हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पोळा. पोळा म्हटलं की पुरणपोळी तर बनतेच, पण आज पुरणपोळी मी बनवणार नाही आहे, अवनी बनवणार आहे. मी तिला शिकवणार आहे की कसं बनवतात ते. बघू कुठं पत्र बनवते ती. तिला खूप शौक होतं पुरणपोळी बनवायचं. मी जेव्हा पण बनवायची तेव्हा मध्ये मध्ये करायची. आज थोडं टाईम पण आहे, तर म्हटलं तिलाच बनवायला होते मी आता. बघू शकता तुम्ही आता तिचं इथं डाळ तर तिनं कशी व्यवस्थित घातली आहे त्याच्यामध्ये. काढ, एक वाटी फुल करून घे.
बस.
एवढं घातलीस डाळ? हां, हे डब्बा ठेवून टाक, वाटी तिकडे कडला ठेवून घे.
लास्टला घालतात की?
शिजल्यापारी घालतात का त्याच्यातच घालून खीर करायची आहे काय?
हो, खीर करून तूप घालून त्याच्यात.
बारीक कर. ते वरलं जे आलं ना फेस, ते काढून टाक पळीनं.
घालू साखर?
साखर घालणार आताच. बघ नाच तुम्ही करताना कसं करतो ते. पुरा शिजून घ्याव. पुरा शिजून झाला की साखर घालतात. पुरा भातावानी करावं त्याला. भात कसं शिजून घेतेस तू तसं.
ह्याला असंच राहू दे.
आता भात ठेव एकीकडं.
वाढते.
नुसती पोळी वाढतेस की?
वाढतो. कोण खाणार आहे पोळी?
मग कोणी पोळी खायना म्हणूनच भात कर. चल ठेव, भात ठेव. का बरं खाल्ला नाहीस माझ्या टिफिन?
पोट दुखला.
पोट दुखला तर आता जेव मग. काय तर करून देऊ का? मग असं उपाशी राहिला पोट लय दुखतंय. सांग, करून देतो काय तर तुला. हां, सपक सपक काय तर करून देतो तूप घालून. काय करू तूप घालून?
ते खीर खीर राहते बघ, त्याच्या संगट मी हे खातो पुरण.
खिरीसोबत पुरण खातोस? कोणती खीर सोबत पुरण खातोस?
तो बनवला बघ.
कोणती पण येऊ, खिरीसोबत कोणतं पुरण खातात मला का माहित. सॉरी, कोण्या पुरणपोळी आणि खीर. कोण खाल्लं होतं पुरणसोबत खीर? ए, कपडा तोंडात घाल नाही तसं काढ. दूर बसून बघ, नाहीतर मी बंद करतो. दूर बसून बघ, नाहीतर बंद करतो. मी काय केलं नाही, घाबरू नको. इतर आहे माझ्या उरावर बसू नको. तिकडे बैस, तिकडे बैस. मला दीदीला उठून दाखवत जावं लागतं तीनदा.
मम्मी, या चमच्याने मीठच कसं मध्ये?
कमी टाकत जा, लई फुल टाकत जा नको. 1 टेबल स्पून कसं होते तेवढं टाकावं. थोडं कमी राहिलं परवा नाही, पण जास्त करणे को अभी.
या डाळीचं आहे ना बघ, त्या डाळीचं ते बघ. तुमचं काय आहे बघ.
हरभऱ्याची.
आमची आहे किती डाळ?
डाळ बी डाळीची नावं याद ठेव पहिले तर. स्वयंपाक करायला निघालीस, डाळच माहीत नाही कोणती आहे. हे डाळ कोणती आहे आता? आत्ताच म्हणाल तो की मी तुला घालताना.
शेव हरभऱ्याची.
नाही.
मुगाची.
हां, हे मुगाची. अजून ते मोठी राहते, आपण पिसून आणते बघ, ते हरभऱ्याची. अजून एक रोज वरण करते बघ, ते तुरीची.
तुरीची.
इडली डोशाला घालायचं. हां, लाल डाळ कशाला? लाल डाळ दुसरी राहते, मसुरीची.
माहित आहे, ते लाल कलरची.
इडली डोशाला घालायची उडदाची.
किती देव आहे ते?
फाय आहेत बेसिक तर, अजून किती आहेत की मलाही माहीत नाही. हे बेसिक पाच डाळी राहतात, तुरीची, उडदाची, मुगाची, हरभऱ्याची आणि कोणती राहते काय, मसुरीची. पाच.
तुलाच माहित नाही, मला
माहीत कसं नाही, एवढे बेसिक तर माहीत आहेत.
जो
पडतो रे.
हसू नको, इथून नुसतं.
मग ठीक आहे, आम्ही बाहेर चालल्या, तू करून घे. <laughs> काय करायला असं?
आता टीव्ही लावून दे ना त्याला.
लावून दे ना, माहीत आहे. टीव्हीसाठीच मस्का होऊ लागले. तिला मी तुला काय म्हणलं, तिचं ते शिजो पत्र एक 5 मिनिट तुला तिला लावून दे म्हणलो, पण तुझ्यापाशी सबर कुठं आहे? आपल्याजवळ सबरच नाही. आपणच खावं, आपणच पिवा, आपणच बघावं असं आहे आपलं. लाव ना आता, आता तर कोणाला बी लावून दे ना. <laughs> मी लावून घे ना. बघ, मी कधी लावून घेतो टीव्ही? कधी तर टीव्ही लावला मी? तुम्ही गेला पारी लावना, तुम्ही आला पारी लावना, कवा बी लावना मी.
फोनचं ते डिलीट करून टाक.
काय डिलीट करून टाकू?
टीव्ही लावायचं.
उगा हालीत राहून थोडं शिजलं की हलवा, थोडं शिजलं की हलवा, असं करा. बूड धरलाल तवा, धरलाल तवा हलवा. ते लई घट झाले की उगा हलवा लागते. आता अवनीचं पुरण आणि भात पत्र तर आलंय. आता याच्या पुढे बघू काय करते, काय सोडून देते. समजा करतेस की सोडून देतेस?
मला पीठ तिंबाय ना.
पीठ तिंबाय शिकावं लागते, सगळं शिकावं लागते आज.
पहिले टमाट्याची भाजी एवढी मुश्किल नाही करते कधी.
हे पूर्ण स्वयंपाक केस की नाही, समजा इझी होऊन जाते. हा, आपल्या पुरणाचा स्वयंपाक आणि भाकरी हे दोन आले की समजा येते माणसाला. कळालं की?
तू शिकलीस मग?
तू पहिले काय शिकलीस?
मी पहिले भात बनवत होतो एक वरीस.
मागून?
त्याच्या बाद टमाट्याची भाजी.
मागून भेंड्राची भाजी, ते पण पाणी घालून.
भेंड्राची भाजी समजात पहिले केलो, शिकलो काय म्हणा हे. भेंड्राची भाजी भात समजात पहिले. मी भेंड्याची भाजी भात केलतो, 8 इयर्सचीच होतो.
मी पहिले सुरू चाय केलो. चायच्या मागून काय केलं? खिचडी. खिचडीच्या मागून नाही, भात केला चायच्या मागून. मागून खिचडी.
सोड आता, काढ. हां, ठेवून टाक. हे गॅसवर आता ते कांदा ठेव.
असंच ठेवू?
ठेव. सोड टाक. हां, काढ, काढ, टप टप काढ. आता काय कर, त्याला पुरा भोगण्यातलं पूर्ण आणि थोडं साफ करून घाल. त्यात थोडंसं पाणी घालून ठेव. ते पाणी कढीला घ्यायचं. चांगलं पाणी घाल.
घालून असंच ठेवू?
म्हणजे साईडनं छिडकून इसळून घे थोडंसं. इसळून ह्या भगोन्यामध्ये घाल पाणी. आता अवनीचं पुरण आणि भात दोन्हीही रेडी होतं. आता तितक्यात नळ आलं होतं, तर म्हणलं बाकीचा स्वयंपाक तिला नळ पाणी भरूनच दाखवते. आता मी पाणी भरजोपतर तिला कढीची तयारी करायला सांगितली होती मी. तिने मस्त असं चिंच वगैरे कोळून ठेवला होता आणि थोडंसं खोबरं पिसून घेतला होता आणि भाजलेला कांदा पण पिसून ठेवला होता तिने. छान असं सगळं पिसून घेतल्यानंतर लगेच माझं पाणी भरणं पण झालं होतं. तर तिला कढीला कशी फोडणी द्यायची ते दाखवली. कढीमध्ये तिनं मस्त असं थोडंसं तेल टाकलं, जिरा राई टाकलं, थोडंसं अद्रक लसूणचं पेस्ट टाकलं आणि थोडंसं कढीपत्ता पण टाकला होता तिने. मस्त टाकल्यानंतर ते थोडंसं परतून घेऊन त्यामध्ये खोबरं जे कुटून ठेवला होता ते ॲड केला. त्यालासुद्धा लाल होजेपत्र परतून घेऊन लगेच त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड केलं तिने. लाल तिखटला पण छान असं थोडंसं भाजून घेऊन लगेच त्याच्यामध्ये जे काही तिने पाणी सगळं बनवून ठेवलं होतं पुरणाचं वगैरे ते सगळं ॲड केलं तिने. मस्त असं तिची कढीसुद्धा रेडी झाली होती. त्यानंतर कढीला एक उकळीला आल्यानंतर गरम मसाला ॲड केला त्याच्यात. त्यानंतर कढी तर मस्त असं रेडी झाली होती. त्यानंतर तिने पीठ चुरायला घेतला होता. आता पीठसुद्धा ती पहिल्यांदाच चुरते, तरीसुद्धा तिने छान मळला होता पिठाला. पण तिला मऊ करायला जास्त काही जमलं नाही, तर म्हणलं मीच मऊ करून देते. आता छान मी पिठाला मऊ करून दिल्यानंतर तिने निवदंसुद्धा बनवायला स्वतःच घेतले होते. छान छोटे छोटे असं निवदं बनवून घेतले होते तिने. आता निवदं बनवता वेळेस तिला काही जास्त दाखवावं लागलं नाही, ती स्वतःच बनवून घेतली निवदं. छान असं तिचे निवदं पण छोटे छोटे एक सात आठ तयार करून घेतले होते, जेवढे लागतात तेवढे. ते तयार करून घेऊन त्याला छान असं भाजून घेतले तिने स्वतःच. मस्त असं भाजता वेळेस पण तिला जास्त काही दाखवावं लागलं नाही, फटाफट तेवढं करपत होते, तर म्हणलं लवकर लवकर पलटत जा. छान असं तिनं पलटून घेऊन आता हिचा आजचा स्वयंपाक तर तिचा मस्त रेडी झाला होता.
आता आजच्या स्वयंपाकामध्ये मी भरट भाजी आहे ते स्किपच केली, कारण संध्याकाळची वेळ होती आणि जास्त सरत पण नाही. फक्त कढीच बनवली होती तिने. आता कढी, भात आणि पोळ्याचं सगळं तिनेच बनवलं होतं. आता फक्त पुरणपोळ्या मी बनवायला घेतले होते, कारण तिच्या छोट्या छोट्या हातांना जास्त काही जमणार नाही सध्या. आता तेवढं केली तेवढंच खूप आहे माझ्यासाठी. त्यानंतर इथं आता जेवायचं म्हणलं की लाईटच गेली होती, कारण आता गणपती बाप्पाचे आगमन होत आहेत. आता ते वायरिंगमुळं जरा वायरिंग वगैरे खाली करतात लोक, त्यामुळं लाईट खूपच जास्त जाते आजकाल. त्यानंतर आता इथं लाईट आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हा सर्वांना कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडला असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.